लय नुकसान झाले हो साहेब. 17-18 एकर जमीन गेली आमची. आम्ही सात जण सगळी भाव आहो, सगळे सगळे सात जण जावं आम्ही. आमचं सगळं उद्ध्वस्त झालंय. आम्हाला खाया प्यायला आम्ही मोजीत आहो न. इकडं वांगीच्या शिवाराचे नदीच्या काठाचं शेत आहे. आम्ही नंदूरला राहणार माणसं आहो. आम्हाला खाया प्यायला कुठलं मिळी नाही, काय नाही साहेब. आम्ही पाण्याचं पूर महिनाभर दिवस पाणी होतं आमच्या शेतामध्ये, सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे साहेब. आम्हाला खाया प्यायला काय नाही. आम्ही शेताच्या जीवावर रीन पाणी सगळं काढलेलं आहे साहेब. आम्ही कशाने फेडायचं? आमची लेका का कामदार आहे ते का साहेब? आम्ही काय करायचं?
काल सरकारनं मदत जाहीर केली.
आम्हाला मान्य नाही हो साहेब ते. आम्हाला काय मान्य नाही. आम्हाला बक्कळ मदत पाहिजे. आमचं शेत सगळं उद्ध्वस्त झालेलं आहे. माती निघून गेली, पीक तर गेलंच गेलं, माती पण वाहून गेली साहेब. आम्हाला तेवढे मदतीची मदत आम्हाला पुरत नाही साहेब. मग साहेब 2-3 लाख रुपये खर्च येते, माती सगळी निघून गेली म्हणजे कसं व्हायचं साहेब? कशाची मदत बघा, सगळंच उद्ध्वस्त झालंय आमचं. तेवढी मदत आम्हाला पुरत नाही. आम्हाला 3-4 लाख रुपये तर मदत करायला पाहिजे साहेब.